नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती कोपरगाव येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोपरगाव येथे उन्हाळ कांद्याची आवक झाली होती आठ हजार आठशे शहाण्णव क्विंटलची. कांद्याला भाव भेटला आहे किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार आठशे चौदा रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे एकावन्न रुपये असे होते कोपरगाव येथील प्रति क्विंटल मधील कांदा बाजारभाव. असेच कांदा बाजारभाव पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.